The news line, अचूक वेधक.
कराड शहरातील परंपरा जपणारा आणि युवा शक्तीला एकत्र आणणारा निष्ठावंत दहीहंडी सोहळा 2025 मोठ्या जल्लोषात साजरा होणार आहे. येत्या सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता गुरुवार पेठेतील छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई येथे हा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार व माजी मंत्री भास्करराव जाधव, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे तसेच उपनेते नितीन बानुगडे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे या दहीहंडी सोहळ्याला अधिक उत्साह आणि ऊर्जा प्राप्त होणार आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कराड उपशहर प्रमुख शेखर बर्गे हे मुख्य आयोजक म्हणून कार्यभार सांभाळत असून शहरातील विविध गणेश मंडळे व सामाजिक संस्थांचे सहकार्य लाभले आहे. सोमेश्वर गणेश मंडळ, समता गणेश मंडळ, राजमाता जिजाऊ दुर्गा उत्सव मंडळ, सह्याद्री दुर्गा उत्सव मंडळ, बालयुवक गणेश मंडळ ही मंडळे यामध्ये सहभागी होत आहेत. आला रे आला गोविंदा आला या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमणार असून युवकांचा हुरळून टाकणारा सहभाग या सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरणार आहे. परंपरेला जोड देत सामाजिक ऐक्य, बांधिलकी आणि सांस्कृतिक एकोपा याचा संदेश या उत्सवातून देण्यात येणार आहे. कराड शहरातील नागरिक, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक बांधव यांची मोठ्या संख्येने उपस्थिती राहील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
The news line, अचूक वेधक.